या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता शाखा नंबर एक, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर दोन, स्पीड शोरूम जवळ, अवंतारा लॉन समोर, M I D C Solapur. छत्रपती राजर्षी शाहू महाराज मागासवर्गीय बहुसंस्था संचलित धम्मचक्र परिवर्तन दिन सोहळा. धम्मचक्र परिवर्तन दिन संस्थेच्या वतीने हुडको नंबर तीन कुमटा नाका येथे संस्थेचे संस्थापक नागेश भाऊ इंगळे यांच्या उपस्थितीमध्ये व तसेच हुडको कॉलनीतील महिला व नागरिक उपस्थित होते. यावेळी प्रमुख मान्यवर माननीय ॲडव्होकेट संजीवजी सदाफुले साहेब, बी एस पी ज्येष्ठ नेते माननीय श्रीदेवीताई फुलारे, नगरसेविका माननीय श्रीकांत बापू डांगे, संभाजी आरमार संस्थापक माननीय स्मृतिताई इंगळे, प्रकाश दादा प्रतिष्ठान संस्थापिका यांच्या शुभ हस्ते तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध यांच्या मूर्तीचे बुद्धवंदना घेऊन पूजन करण्यात आले. यावेळी संस्थेचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच मित्रपरिवार उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रजनीकांत गायकवाड व आभार प्रदर्शन राहुल काळे यांनी मानले. सर्व कॉलनीतील महिला व नागरिक यांनी कार्यक्रमास येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्यांचे मी मनापासून आभार आहे असेही यावेळी नमूद करण्यात आले.
छत्रपती राजर्षी शाहू महाराज मागासवर्गीय बौद्धिक संस्था संचलित एकोणसत्तरावा धम्मचक्र परिवर्तन दिन आज संस्थेच्या मार्फत हुडको नंबर तीन कुमठा नाका येथे साजरा करीत आहे. साजरा करीत असताना संस्थेतील व आमच्या हुडको वसाहतीतील महिला, आमचे भगिनी व तसेच माझे मित्र परिवार व आमचे संस्थेतील पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये आज तथागत गौतम बुद्धाच्या पूजेचा बुद्धवंदना घेऊन पूजा करण्यात आहे. त्यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून आमचे सोलापूर महानगरपालिकेचे श्रीदेवीताई फुलारे व तसेच सोलापूर न्यायालयाचे ज्येष्ठ वकील आमचे संजूजी सदाफुले साहेब व संभाजी आरमारचे सोलापूरचे प्रमुख श्रीकांत बापू डांगे व तसेच नगरसेवक प्रवीणदादा निकाजे यांच्या उपस्थितीमध्ये आज तथागत गौतम बुद्धाचे बुद्धवंदना घेऊन त्यांची पूजा करण्यात आहे. व सांगण्यायोग्य असंच की की सम्राट अशोक यांनी तथागत गौतम बुद्धाचे सर्व भारत देशामध्ये त्यांचा प्रसार केला. त्या प्रसाराच्या माध्यमातून आज हा धम्मचक्र परिवर्तन दिन हा बाबासाहेबांनी एक मोठ्या उत्साहात तुम्ही साजरा करा हे असं समाजामध्ये पूर्ण भारत देशामध्ये हा धम्मचक्र परिवर्तन दिन साजरा होतो. त्यामुळे मी सर्व तमाम नवरात्र महोत्सव व धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त सर्व सोलापूरवासियांना मी शुभेच्छा देतो.
आज आपण बघायला गेलं की एक आनंदाचं वातावरण वाटायला बघते की एकीकडे दसरा आणि एकीकडे बुद्ध जयंती, कारण दोन्ही सण एकसारखे यायला बघतात. आपण सर्व कुठलेही जात धर्म न पाळता आपण सर्व सण साजरे करायला बघता, एकमेकाच्या आनंदामध्ये साजरे व्हायला बघता. आणि तसंच आपले माझे भा बांधव यांनी अनेक माध्यमातून त्यांच्या छत्रपती शाहू महाराजांच्या ह्यांचा जो मंडळ आहे त्या मंडळाच्या वतीने अनेक कार्यक्रम घ्यायला बघतात भाईजी. आणि आपले ॲडव्होकेट वकील साहेब त्यांनी सुद्धा सतत कार्यक्रमाला बघतात, त्यांचं पण कार्य काम खूप चांगलं असल्यासारखं आहे. गोरगरीब लोकांच्या पाठीशी राहणे करणं, गोरगरीब लोकांना जास्त अडचणी त्यांना केसेस वगैरे झाले त्या माध्यमातून यांनी काढण्याचे काम करतात. असंच काम आपलं सतत राहायला पाहिजे प्रत्येक सामाजिक कार्यामध्ये. आणि आपले भाई तर बघायला बघतात त्यांचे मिसेस, तुम्हाला तर दरवेळेस मी येते तुम्हाला तेच बोलते की यांचं काम कार्य खूप चांगलं असल्यासारखं आहे. आपण येणाऱ्या काळामध्ये आपण ह्यांच्या पाठीशी राहायला पाहिजे. जे व्यक्ती आपल्या वेळेला गरजेला पडायला बघतो आपण सतत त्यांच्या पाठीशी राहायला पाहिजे. आणि आज खरं तर आम्हाला बोलवल्याबद्दल मी त्यांचे खूप खूप मनापासून.
एनभाई उर्फ नागेशजी प्रकाशजी इंगळे यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचं अभिनंदन करतो. आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित धडाडीच्या माजी नगरसेविका फुलारीताई, संभाजी आरमारचे प्रमुख श्रीकांत बापू डांगे, त्यांच्यासोबत उपस्थित वाघमोडेजी, मंचावर उपस्थित युवराजजी, ॲडव्होकेट सिद्धांत सदाफुले, ॲडव्होकेट निलेश वाघमारे आणि या मंडळाचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, कुमठा नाका हुडको कॉलनी परिसरातील उपस्थित या कार्यक्रमाला नागरिक बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम मी तुम्हाला उद्याच्या धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या आणि विजयादशमीच्या या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा देत आहे. आत्ताच फुलारीताईंनी आणि श्रीकांत बापूंनी सांगितलं की सर्व समाजाला एकसंध ठेवण्यासाठी जो काही उपक्रम एक सामाजिक बांधिलकी म्हणून राबवता येईल तो उपक्रम नागेशजी खरं तर या विभागामध्ये नेहमी पुढाकारानं करत असतात. मित्रांनो, आपल्याला सर्वात आजच्या काळामध्ये गरज कशाची आहे तर सामाजिक सलोख्याची गरज आहे. श्रीकांतनी सांगितल्याप्रमाणे श्रीकांतजींनी की आपण जरी वेगवेगळ्या जाती धर्मातले असलो तरी आपण सर्व भारतीय आहोत आणि भारतीयत्वाची भावना मनामध्ये रुजवण्यासाठी एकोणीसशे छप्पन्न साली बाबासाहेबांनी चौदा ऑक्टोबरला नागपूर या ठिकाणी भारताच्याच मातीत जन्मलेला, भारताच्याच कुशीमध्ये वाढलेला बौद्ध धम्म या देशातील करोडो जनतेना दिला.
चांगल्या पद्धतीचा संपर्क देखील त्यांनी ठेवलेला आहे. अशी माणसं येणाऱ्या काळामध्ये योग्य ठिकाणी जाणं देखील तितकंच गरजेचं आहे. आणि हे कार्यक्रम साजरे करत असताना महापुरुषांनी सांगितलेल्या विचारधारेवर देखील आपल्या सगळ्यांना काम करावं लागणार आहे. आपले जात धर्म जरी वेगवेगळे असले तरी सगळ्या बहुजन समाजाला एकत्र करून या देशाला समृद्ध करण्याचे स्वप्न सगळ्याच महापुरुषांनी बघितलेलं आहे आणि त्यांचं ते स्वप्न प्रत्यक्षात आणणं, मग ते कुठल्याही जातीचा कार्यकर्ता असू द्या, कुठल्याही महापुरुषाच्या विचारावर चालणार असू द्या, या देशाला समृद्ध करणं आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे.
इथे धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या कार्यक्रमानिमित्त इथे जमलेलो आहोत. आपल्या छत्रपती राजर्षी शाहू महाराज मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेच्या संचलित प्रकाशदादा प्रतिष्ठानच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही हा उपक्रम, हा का-, कार्यक्रम आपण साजरा करत आहोत. यानिमित्त तुम्ही सर्वजण जमल्याबद्दल तुम्हा सर्वांच्या आमच्या संस्थेच्या वतीने खूप खूप आभार. आणि व्यासपीठावरील मान्यवर, अ, सदाफुले साहेब, अ, आणखी फुलारेताई आणि श्रीकांत दादा ह्या सर्वांचे खास करून खूप आभार. आणि तुम्ही जे म्हणता ना की, अ, आम्ही आमच्या संस्थेच्या वतीने आम्ही सर्व धर्म, जा-, सर्व धर्माचे कार्यक्रम घेतो, सर्वांना एक समाज एकत्र ठेवण्याचा प्रयत्न करतो. त्या प्रयत्नांना, आमच्या या छोट्याशा प्रयत्नांना तुम्ही सर्वजण नेहमी साथ देता, नेहमी साथ देता, त्याच्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. आणि आमच्यातून कधी काही चुकत असेल तर प्लीज आम्हाला सांगावे आणि तुमची साथ, तुमची, तुमचा हात आमच्या पाठीशी सदैव ठेवा ही विनंती. आणि पुन्हा एकदा सर्वांना उद्याच्या धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त शुभेच्छा आणि, अ, दसऱ्याच्या, दसऱ्याच्या सुद्धा शुभेच्छा. जय भीम, नमो बुद्धाय.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorise the dealer of Metaroll steel, the power of steel. आपल्या सर्वांच्या सोयीसाठी अक्कलकोट रोड एम I D सीच्या मध्यभागी M I D C police चौकीजवळ अनंतारा लॉनच्या समोर सोलापूर. आमच्या इथे बांधकामासाठी लागणारे सर्व साहित्य एकाच ठिकाणी. येथे बांधकामासाठी लागणारे स्टील व सिमेंट व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad A C C cement, UltraTech cement, Birla Shakti, Zuari, Sagar व विकॅट सिमेंट, डॉक्टर फिक्सिट, अल्ट्राटेक कंपनीचे वॉटरप्रूफ एक्सपर्ट, ॲस्ट्रल कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, अल्ट्राटेक कंपनीचे ए ए सी ब्लॉक, शेड तयार करण्यासाठी लागणारे पन्हाळी पत्रे, स्ट्रक्चरल आयटम तर जसे अँगल पाईप, चॅनल गर्डर आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर श्री राजय्या प्रभाकर गज्जम, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ किंवा ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. शाखा नंबर एक, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर दोन, स्पीड शोरूम जवळ, अनंतारा लॉन समोर, M I D C Solapur. आजच भेट द्या.